नमस्कार मित्रांनो, काल इंदोरमध्ये तुम्ही म्हणजे एकदम घाणेरडा प्रकार पाहिला असेल. काँग्रेसच्या उमेदवाराने लोकसभेच्या इलेक्शनचा फॉर्म भरलेला त्यांनी माघारी घेतला आणि नंतर भाजपमध्ये प्रवेश केला. म्हणजे तुम्ही बघू शकता किती हा घाणेरडा प्रकार आहे भाजपाचा सध्या जे काय चालू आहे आपल्या देशामध्ये. कितल्या किती म्हणजे पातळी म्हणजे किती खालच्या पातळीवर भाजपा जाते तुम्ही बघू शकता. तसं तुम्ही सुरतमध्ये सुद्धा बघू शकता, जे काय काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना त्यांच्यावर काही असं काहींचं म्हणणं आहे की त्यांच्यावर दबाव टाकल्यामुळे त्यांनी हे जे काय आपले उमेदवारी अर्ज होते ते त्यांनी माघारी घेतले. तर किती घाणेरडा प्रकार चालू आहे. तर तुम्हाला मी ह्याच्या आधीसुद्धा खूप वेळ सांगितलं आहे की खरंच आपल्या सगळ्यांना पुढे येण्याची गरज आहे. कुठेतरी आपल्या देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवण्याची गरज आहे, तरच कुठेतरी आपल्या प्रत्येकाला स्वातंत्र्य राहील किंवा स्वतंत्रपणे जगता येईल. आणि जर 2024मध्ये जर पुन्हा भाजपा सत्तेमध्ये आले तर परत इलेक्शन ह्या नावाची गोष्ट किंवा हा शब्द कधीच राहणार नाही. हा सध्या ट्रेलर आहे. सुरतमध्ये डायरेक्ट म्हणजे लोकसभेचे इलेक्शन व्हायच्या आधीच खासदार पण निवडून आला. म्हणजे तुम्ही ह्याच्यावरून विचार करू शकता की येणाऱ्या काळामध्ये जर भाजपा सत्तेमध्ये आली तर इलेक्शन होऊ शकेल का नाही ह्याची गॅरंटी कोण देऊ शकेल. तर का आपल्या भारताच्या भविष्यासाठी आपल्याला प्रत्येकाला पुढे येणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आपली लोकशाही आणि संविधान कुठंतरी म्हणजे कसं आहे वाचवणं गरजेचं आहे. तर असा एक हा छोटासा व्हिडिओ होता. धन्यवाद.